स्वारगेट बस स्थानकामध्ये झालेल्या अत्याचार प्रकरणी अगदी सुरुवातीपासूनच त्या पीडित तरुणीवरती बोट उचलण्यात आलं. या सगळ्या घडलेल्या प्रकरणाला ती पीडित तरुणीच कुठेतरी जबाबदार असणार असंही सांगण्यात येत होतं. याशिवाय तिच्या चारित्र्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने ताशेरे ओढण्यात आलेले होते. तो अत्याचार नसून तिच्या आणि दत्ता गाडेच्या संमतीनेच ते सगळं झालं असंही बोलण्यात आलं. सोबतच आर्थिक व्यवहारातून ते सगळं झालं असाही दावा दत्ता गाडेने केलाय. या व्यतिरिक्त दत्ता गाडे आणि त्या पीडितेमध्ये गेल्या एक महिन्याभराची ओळख होती असा दावासुद्धा दत्ता गाडेच्या वकिलांनी केलेला आहे. तर आता मात्र तेच वकील, ज्या वकिलांनी यापूर्वी ते दावे केलेले होते तेच वकील आता मात्र त्यांच्या दाव्यांपासून यू टर्न घेताना दिसत आहेत. याचं कारण नेमकं काय आहे? सुरुवातीपासूनच या प्रकरणामध्ये दत्ता गाडे निर्दोष आहे असं कुठंतरी सेट करण्याचा प्रयत्न केला गेला का? आणि महत्त्वाचं म्हणजे जो दत्ता गाडे अटक केल्यापासून ते आत्तापर्यंत रोज वेगवेगळे त्याचे जबाब नोंदवतोय, हे जबाब बदलण्याची अक्कल त्याला नेमकं कोण देते, त्याला त्याचा गुरु कोण आहे, या सगळ्याबद्दल आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. गेल्या आठवड्यात मंगळवारी पहाटेच्या सुमारास दत्ता गाडेनं त्या 26 वर्षीय तरुणीवरती अतिप्रसंग केला. त्यानंतर तो त्याच्या गावी निघून गेला. त्याला अटक करेपर्यंत त्याच्याकडे आरोपीच्या नजरेतून पाहिलं जात होतं. म्हणजे तो आरोपी आहे याच नजरेतून जोपर्यंत त्याला अटक होत नव्हती तोपर्यंत त्याच्याकडे पाहिलं जात होतं. पण त्याला अटक केल्यानंतर अचानक वेगवेगळे दावे समोर यायला लागले. त्यामध्ये आमची यापूर्वीच ओळख होती, आमच्यामध्ये पैशांच्या व्यवहारातून संबंध झाले, तो अत्याचार नव्हताच असं काय बोललं गेलं. पण जो दत्ता गाडे घाबरून उसाच्या फडात लपून बसला होता तो दत्ता गाडे आता पोपटासारखा त्याचे जबाब कसे बदलतोय, त्याला नेमकी फूस कोणाची आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला मागच्या काही दिवसात त्याने आणि त्याच्या वकिलांनी केलेले दावे पाहावे लागतील. तर यामध्ये सुरुवातीला आरोपीचे वकील नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहूयात. पीडित तरुणी आणि आरोपी दत्तात्रय गाडे यांची ओळख एक महिन्यापूर्वी स्वारगेट बस डेपोमध्ये झालेली होती. मी तिला कुठलीही बळजबरी केलेली नाही, ती स्वतः मला म्हटली तेव्हा बसमध्ये आम्ही गेलो. 75,000 रुपये तरुणीने घेतले असं दत्तात्रय गाडे याने त्याच्या वकिलांना सांगितले. त्या ठिकाणी त्या तरुणीचा एजंटही असल्याची माहिती गाडेनं आपल्या वकिलांना दिली होती. दोघांमध्ये पैशांचा वाद झालेला होता आणि त्यामुळेच कुठेतरी तरुणीने हे आरोप केले असा दावासुद्धा दत्ता गाडेच्या वकिलांनी केला. या व्यतिरिक्त आणखी एक स्टेटमेंट दत्ता गाडेच्या वकिलांनी केलं आणि ते म्हणतात की पीडित तरुणीवरती अत्याचार झालेलाच नाही. दोघांमध्ये सुद्धा जे झालं ते दोघांच्या संमतीने झालेलं होतं. दत्ता गाडे आणि ती मुलगी एकमेकांना साधारण गेल्या एक महिन्याभरापासून ओळखतात.
त्यांचे जर कॉल रेकॉर्ड्स काढले तर समजेल, असंही आरोपीच्या वकिलांनी त्यांच्या दाव्यातून म्हटलेलं आहे. आता दत्ता गाडे हा पळून का गेला असा प्रश्न ज्यावेळेस माध्यमांनी दत्ता गाडेच्या वकिलांना केला त्यावेळेस मात्र दत्ता गाडेच्या वकिलांनी असं काही स्टेटमेंट दिलंय. ते म्हणतात की दत्ता गाडे हा पळून गेला नाही तर तो आपल्या गावी गेलेला होता. गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आल्यामुळे तो दडून बसलेला होता, अशी माहिती आता आरोपीच्या वकिलांनी दिलेली होती. पण हे सगळं बोलत असताना आरोपीची आणि माझी अजून भेटच झालेली नाही असा मोठा दावासुद्धा प्रसारमाध्यमांसमोर आरोपीच्या वकिलांनी केलेला होता. मग जर त्यांची भेटच झालेली नाही तर आरोपीचे वकील हे सगळे दावे कशाच्या आधारावरती करताय? काय मुद्द्यावरून आरोपीचे वकील आता या वेगवेगळ्या प्रकारचे दावे करत आहेत असा सुद्धा प्रश्न त्यांना उपस्थित केलेला होता. वकिलांच्या आधी दत्ता गाडेला ज्यावेळेस अटक करण्यात आली त्यावेळेस वकिलाच्या आधी दत्ता गाडेनं पोलिसांना एक जबाब नोंदवला. त्या जबाबामध्ये दत्ता गाडे असं म्हणतो की आपल्याला संबंधित पीडित तरुणीवरती अत्याचार करायचाच नव्हता असा दावा त्याने पोलिसांना केलेला आहे. मात्र याबद्दल दत्ता गाडेच्या वकिलांकडून कुठलीही माहिती देण्यात आलेली नाही. दत्ता गाडेचे वकील काय म्हणतात तर त्यांची ओळख होती आणि त्यांच्यामध्ये जे जे झालं ते व्यवहारातून झालं, संमतीने झालं. दुसरीकडे दत्ता गाडे काय म्हणतोय तर मला तिच्यावरती अत्याचार करायचाच नव्हता. एकीकडे त्याचे वकील म्हणतात की अत्याचार नाही, एकीकडे दत्ता गाडेचे वकील म्हणतात की त्याने जे केलंय ते अत्याचार नाही, संमतीने झालंय. तर दुसरीकडे दत्ता गाडे काय म्हणतोय तर मला अत्याचार करायचाच नव्हता. यामध्ये अत्याचार हा मेन फॅक्टर आहे. तर मग याला नेमकं म्हणायचं काय, याचा अर्थ काय काढायचा असा सुद्धा प्रश्न आता सगळीकडून व्यक्त केला जातोय. रोज उठून आता दत्ता गाडे त्याचे जबाब बदलतोय. त्याला हे सांगतंय नेमकं कोण, त्याला नेमकं कोण फूस लावतंय असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. यानंतर आता दत्ता गाडेच्या आईने आणि पत्नीने सुद्धा त्याच्या बचावात स्टेटमेंट दिली आहेत. मात्र त्याच्या भावाचं स्टेटमेंट काहीतरी वेगळं आणि संभ्रमात टाकणारं दिसतंय. आज पुण्यामध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दत्ता गाडेच्या मामेभावाचं त्यानं एक स्टेटमेंट दिलंय. त्या पत्रकार परिषदेमध्ये दत्ता गाडेचे वकीलसुद्धा उपस्थित होते आणि हा मामेभाऊसुद्धा तिथे उपस्थित होता. आता या मामेभावानं नेमकं काय स्टेटमेंट दिलंय ते एकदा पाहूया. दत्ता गाडेचा मामेभाऊ म्हणतो, जे काय प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला पाहिजे होती. ज्या महिलेसोबत ही घटना घडली आहे तिला सुद्धा न्याय मिळायला हवा. आरोपीला फाशी दिली तरी चालेल, पण सत्य घटना काय आहे हे तपासायला पाहिजे. नाण्याच्या दोन्ही बाजू समोर यायला पाहिजेत, असं दत्ता गाडेच्या भावाने झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. यावरून नेमकं लक्षात काय येतं तर दत्ता गाडेचा भाऊसुद्धा संभ्रमात टाकणारं वक्तव्य कुठेतरी करतोय.
आता या सगळ्या दाव्यानंतर या प्रकरणात त्या पीडितेची चूक असून दत्ता गाडे निर्दोष आहे असं नेरेटिव्ह कुठेतरी सेट होत होतं. पण आता 2 दिवसानंतर आज दत्ता गाडेच्या वकिलांनी त्याच्या दाव्यांपासून अचानक यू टर्न घेतलेला आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण आता यापूर्वी जे दावे केले ते दावे केलेच नाहीत असा यू टर्न दत्ता गाडेच्या वकिलांनी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये घेतलेला दिसून आलाय. आता दत्ता गाडे याचे वकील आहेत जे वाजिद खान आहेत, त्यांनी ती पत्रकार परिषद घेतली. यामध्ये पीडित तरुणी आणि आरोपी यांचं लोकेशन, आर्थिक व्यवहार आणि एकमेकांच्या ओळखींबद्दल केलेल्या दाव्यांवर वकिलांचं कुठलंही स्पष्टीकरण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आलेलं नाही. पीडित तरुणी आणि आरोपी यांच्या ओळखीबद्दल वकिलांकडून कुठलीही बाजू मांडण्यात आलेली नसल्याची माहिती आज वकिलांनी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. सोबतच त्या दोघांमध्ये आर्थिक व्यवहार झाला असं आम्ही बोललोच नाही असा दावासुद्धा आता त्यांचे वकील करताना दिसतायत. यापूर्वी माध्यमांमध्ये एक बातमी सातत्याने येत होती की 75,000 रुपयांच्या आर्थिक व्यवहारासाठी तो प्रकार घडला होता किंवा ते आर्थिक व्यवहारातून संमतीनं ते प्रकरण घडलेलं असावं असं बोललं जात होतं. पण आता मात्र त्याचे वकील या दाव्यापासून यू टर्न घेताना दिसताय. दुसरीकडे मात्र या प्रकरणातील तरुणीने आता या सगळ्या दाव्यानंतर ज्यावेळेस आरोपीचे वकील म्हणतात की त्यामध्ये संमतीने झालेलं आहे, तरुणीची चूक आहे, ज्यावेळेस माध्यमांमध्ये अशा बातम्या येतात, सोशल मीडियावरती अशा बातम्या येतात, त्यावेळेस मात्र हे सगळं पाहून पीडित तरुणी तणावाखाली गेलेली आहे आणि तिने टोकाचा निर्णय घेण्याचा सुद्धा विचार केला गेला असल्याची माहिती मिळते आहे. दत्ता गाडेच्या वकिलांनी पीडित तरुणीने संमतीने शरीर संबंध ठेवलेला होता असा दावा केल्याने आता ती पीडित तरुणी तणावाखाली आलेली आहे. तिला सध्या 2 काउन्सलर दिले गेलेले आहेत तिच्या समुपदेशनासाठी आणि ती त्या धक्क्यातून अजून सावरूच शकलेली नाही. आपल्यासोबत जे झालंय त्या व्यतिरिक्त आता लोक आपल्याबद्दल काय बोलतायत या साध्या विचारानं आता ती पीडित तरुणी त्या धक्क्यातून सावरू शकत नाहीये. यासाठी आता तिला काउन्सिलिंगची मदत लागते. या व्यतिरिक्त तिने आपलं जीवन संपवण्याचा सुद्धा विचार केलेला होता आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता कायदेतज्ज्ञ असीम सरोदे तिला भेटायला गेलेले होते असं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि त्यावेळी आता कायदेतज्ज्ञ असीम सरोदे तिची बाजू कोर्टात मांडणार आहेत. याविषयी असीम सरोदे सांगतात की पीडित तरुणीला त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मला जीवन संपवावंसं वाटतंय असं त्या पीडित तरुणीकडून सांगण्यात आलेलं आहे. पीडित तरुणीबाबत आम्ही वकीलपत्र न्यायालयात दाखल केलंय. पीडित तरुणी बदनामीने व्यथित झालेली आहे असंही असीम सरोदे म्हणालेत. या व्यतिरिक्त ज्या पद्धतीचं वक्तव्य पीडित तरुणीबद्दल केलं गेलेलं आहे ते असंवेदनशील आहे. पोलिसांनी अशा लोकांवरती कारवाई केली पाहिजे. न्यायालयाला विनंती आहे की अशा लोकांना समज द्यावी. कोर्टात जे घडलंय ते देखील माध्यमांनी दाखवलं. जे कोर्टात अधिकृत नाही त्याबद्दल प्रसिद्धी देऊ नये. निर्णय हा न्यायालयातच होणार आहे, असं असीम सरोदे यांनी म्हटलेलं आहे. थोडक्यात या प्रकरणाची सखोल चौकशी होऊ द्या, याचा निकाल काय लागतोय ते कळू देत आणि मगच कुठेतरी आपण शहानिशा करूयात आणि जजमेंटवरती पोहोचूयात, असं असीम सरोदे म्हणतात. तूर्तास तरी तरुणीबद्दल कुठल्याही प्रकारचा अपप्रचार केला जाऊ नये अशी मागणी आता त्यांनी केलेली आहे. ज्यावेळी या तरुणीसोबत हा सगळा प्रकार अतिप्रसंग होत होता त्यावेळी केवळ जीवाच्या बचावासाठी तिने त्या नराधमांना विनंती केलेली होती. दादा म्हणत तुला जे काही करायचं ते कर, पण माझ्या जीवाचं बरं वाईट करू नको, अशी मागणीसुद्धा त्यावेळी तिने त्याला केलेली होती. आणि या मागणीनंतर त्यानं तिला तिचा गळा दाबून तिला तिची हत्या करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. हे ज्यावेळेस तिच्या लक्षात आलं त्यावेळेस मात्र दादा म्हणून तिने त्याला विनंती केली आणि गप्प पडून राहिली आणि त्यामुळेच कुठेतरी तिला त्याला प्रतिकार करता येत नव्हता आणि जे आपल्यासोबत घडतंय हे तिला ओरडून सांगताही येत नव्हतं, कारण केवळ स्वतःच्या जीवाच्या बचावासाठी वेस्ट बेंगॉलच्या कलकत्तामध्ये जे प्रकरण घडलं त्या तरुणीसोबत जे घडलं ते आपल्यासोबत होऊ नये, अशा बातम्या ज्या आजूबाजूला आपण पाहतोय ते कृत्य आपल्यासोबत घडू नये, आपल्या जीवाचं बरं वाईट होऊ नये, या केवळ एका विचारासाठी त्या तरुणीने तिथे प्रतिकार केला नसल्याचं तिने पोलिसांना दिलेल्या जबाबात म्हटलेलं आहे. या सगळ्या गोष्टींची जर क्रोनॉलॉजी लक्षात घेतली तर कुठेतरी आरोपीच्या बचावासाठी किंवा हे प्रकरण दाबण्यासाठी आणि त्याची दाहकता कमी करण्यासाठी आता असे रोज वेगवेगळे स्टेटमेंट दिले जात आहेत का? तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.